And action.
ही आहे तुमची नवीन इंद्रायणी आणि मी चालली आहे माझ्या पहिल्या शॉटसाठी मी जातीये. आल्या
माई चमडी माई.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
किती वेळ किती वेळाने गेलो? किती वेळ?
अगं इंदू, तू मला ओळखलं नाहीस? छोटी इंदू नाही, तू माझ्यासारखीच दिसतेस. विठूने लहान इंदूच्या खांद्यावर हात ठेवला आहे. चालत जाताना कॅमेरा हातावरती जातो म्हणजे.
मॅडम आल्या. तिकडे कर, काय केलं आता तू? हे बघ, याच्यातून तुला जो टोन वाटतोय तो.
पायावर टिकली लावते किंवा कानातले घालते अचानक.
I am so happy.
माई चमडी माई.
घाणेरडी. डोळ्याखाली नको करू. विसरलीच होते मी की आता टिकली नाही, गंध आहे फक्त. दादा थोडी स्पीड वाढवता का? सगळा बिल माझ्यावर फाटेल. डन. कॉस्ट्युम करून येऊ दे मला. हा ये ना. सो here is मोठी इंदू. <laughs> कशी वाटताय? स्क्रिप्ट आली आहे मला माझी पहिली. इथे लिहिलंय कांची आणि ती आहे मोठी इंदू. सो तुम्हाला माहिती आहे, बरेच दिवस झाले मी सोशल मीडियावरती काही टाकत नव्हते. त्याचं कारण हेच की ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मी होते आणि माझ्या आयुष्यातलं पहिलं लीड मी आता करते आणि ते पण इतका सुंदर प्रोजेक्ट माझ्या नशिबी आला, इंद्रायणी. आणि विनोद दादा, निखिल दादा, कलर्स मराठी यांचे खरंच खूप मनापासून आभार. मला इतकं कॅपेबल तुम्ही समजलं की मी हे कॅरेक्टर करू शकते आणि माझ्यावर विश्वास ठेवला. सो येस, खूप नर्वस आहे. आज माझा पहिला दिवस आहे आणि आज आम्ही प्रोमो आणि टीजर वगैरे सगळं शूट करतो आहे. प्रमोशन्सचे सगळे रील्स, कॉन्टेंट आम्ही शूट करणार आहोत आणि मग डायरेक्ट डायरेक्टच मी आली शूट करायला. मला माहीत नाही मी कसं करणार आहे, बट स्वप्न एक पूर्ण झालं असं मला फील होतंय. रात्रभर झोप नाही लागली आहे. हाच विचार करत होते की मी आज काय करणार, आज काय करणार. आणि संतोष जुवेकरांसोबत माझा पहिला रोल होणार आहे इंद्रायणीचा. सो मी तेही स्वतःला खूप लकी समजते की खूप चांगल्या आर्टिस्टसोबत माझा पहिला दिवस आहे. सो येस, अशी ती इंदू आहे. आता कांची झाली, कांची झाली. आणि प्रवास सुरू झाला. ही आहे तुमची नवीन इंद्रायणी आणि मी चालली आहे माझ्या पहिल्या शॉटसाठी. मी जातीये. खूप भारी वाटतंय. काय काय माहित नाही मला मी काय बोलावं. I am just speechless आणि खूप खूप आनंदी आणि एक्सायटेड आहे आणि येट इमोशनल पण, कारण स्वप्न पूर्ण होत आहे. आफ्टर ऑल लॉन्च होतीये पहिल्यांदा.
सुरुवात करा.
Yes, thank you.
Good look.
आले मी भेटू नका आता.
वेगळंच वाटतं ना?
वेगळंच वाटतंय.
तिच्या हातात काय आहे?
तिची ओळख झाली तुझी?
आत्ताच जस्ट काय मगाशी होती मी.
हां.
करेक्ट कास्टिंग केली फेस वगैरे.
हम्म. आता तिचे गुण पण दाखवतो तुला, गुण पण दाखवतो थोडं तिचे.
हा.
ती लावणी पण करते चांगल्या पद्धतीने, पण तिला प्रोजेक्ट करता येत नाही.
हो.
मग तिला जे तिचं भारूड वगैरे गोंधळ ते जे सगळं शिकली, तर ते आता टाकायला सुरुवात केली.
अच्छा.
कारण नुसतं तेच नाही, हे अशा पण फोटे आहेत त्याचे.
वा, क्या बात.
चांगलं वाटतं हा? आणि एनर्जीच्या
बोलते.
नाही, ह्याच्यात पण
हा हा
काढू शकतो.
नाही, शक्यतो नाही कुठे. कारण काय होतं नंतर ना मोठं असू लागलं
असू तिकडे तर सोडच, तो तो वेगळा किस्सा आहे. एकदा असंच घेऊन गेलो होतो. तर त्याच्यानंतर मी एक दिवस असंच गेलो आजीकडे.
एक दोन महिने म्हणजे उशिरा.
एक महिना दीड महिना असंच मी म्हणजे मी जात असतो, पण एक दिवस असंच नेहमीप्रमाणे ठाण्यात मी जायचो आजीला भेटायला.
अं, ते दिसत नाही आहे आत्ता. दिस म्हणजे कसं दिसेल? आपली इंदू कुठे आहे छोटी?
छोटी आतमध्ये.
बोलवून तिला.
मला वाटलं नव्हतं एवढा रिस्पॉन्स येईल.
नाही, हे पण चांगलं आहे ते ते म्हणजे या या शेजारणीला चांगलं नाही केलं की मला पंढरीला.
नेक्स्ट.
चल आज चल.
आज चल.
इंदूचं घर.
आला आला. मोठी काहीतरी ऍड काय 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 ऍड करायचंय?
बरोबर नीट दिसतंय का? तुझ्यासारखं वाटतंय का? आवडलं का तुला? नक्की का? पप्पी कोण?
कितीवर येतो?
पप्पी कोण दे तू.
आहे का? कर कमी अजून वन कर.
सगळं मी करायचं, तू काय करू नको फक्त. हे एवढं कर फक्त कर.
एक सेकंड.
ते तोंडावर मारलं.
ए, एक काम एक करायचं का, हि- हिला कडेवर घेतो आणि हिला
दादा घेऊया घेऊया.
हा?
कन्फर्म येस.
रेडी?
One second.
थोडं पुढे. रेडी?
या, रेडी, होल्ड.
दोन लाख झाले म्हणे त्याचे views.
हा.
त्या याचे.
ते काय आता बघितलं की किती वेळा बघितलं?
नाही, मला मला गॅरंटी नव्हती की दीड मिनिटं माझ्या गायनाला लोक थांबतील याची मला गॅरंटी नव्हती. तर ते दोन लाख झाले. तो डॉटच छान वाटेल पण.
आता आपल्या हा डॉट देऊयात ना काय.
नाही, पण फरक पडला, चांगलं वाटतं, एकदम फरक पडला.
थोडासा असं आलाय किंचित. असं थोडंसं इकडे आलंय, थोडंसं वरती आणि थोडं असं असं हलवायचं.
काहीतरी वेगळं झालं सगळे हेअरकट.
Haircut मारला ना.
वेगळंच वाटायलंय.
वर्गमंत्री.
हा.
गुड बॉय झाल्यासारखं वाटेल त्याला.
एका डॉट साठी एवढं डिस्कशन झालं.
नाही नाही, बरं, चेहरा बॅलन्स. ही अशी एक लाईन.
बस एक्झॅक्ट हे सांगितलंय तुम्ही. ही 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 स्ट्रेट लाईनच सांगितली.
चंद्रपूर नाही.
हे जे केलं हे नाही केलं.
तिच्या आनंदीच्या ह्याच्यात मिळालं.
लाईन द्यायची.
Line, line.
Dot नाही, डॉट आहे.
करू का?
नाही, ति- तिला करू दे.
हो हो ते पटकन करून टाकतो मी.
म्हणजे हा हा इथे सोजल पण नाही आलाय.
छान आहे, छान आहे, परफेक्ट. आणि आता भरला.
मग इकडे पण करा सर एक.
नाही नाही नाही, इनफ आहे.
इकडे दे, इकडे दे.
तो पण शांत झाला सर.
झोप झाली. तू सांग, इकडे थोडं मिक्स ओपिनियन आहे. तिचं म्हणणं आहे की हे जरा डिस्टिंक्ट वाटतं.
हो, मी
डिस्टिंक्ट वाटण्यासाठी let us do it.
Okay, let's do it.
Done done done. Green green flag.
आपल्याला डिस्टिंक्टच पाहिजे. तोडू नकोस, ते निघतं ते. हो.
मला पाणी द्या ना दादा.
नमस्कारवाला.
दे ना, हे सांडायला नको.
आधी या तिघांचं करून देऊ. एखादा मला दाखव
कोणता वाला?
कुठल्या तिचा हात.
बांगडी कुठे बांगडी?
कोणती बांगडी?
मला नाही दिल्या बांगड्या.
अच्छा, नमस्कार वाला पाहिजे.
मला नाही दिल्या, पण आई नाही.
हा?
आ?
Sigma boy.
नाही, तिचे ते हे हे
काय काय सांग की.
आणि मुंडकवून म्हणणार.
कोण आहे कोण?
Sigma boy.
हा, सिग्मा बॉय.
खाली जात नाही. फिरव ना एवढं.
तुम्ही नाशिकला राहते का? मुंबई?
मुंबईला पण आणि पुण्याला. पुण्याला ललित कला केंद्रात.
नाही, पुण्याची आहेस का?
नाही, म्हणजे मी आहे बीडची.
अच्छा.
पण स्कूलिंग माझी मुंबईला आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर मग ललितला आले पुणे.
ललित कला केंद्र, आरेकला.
मग तिथे मग लावणी फॉर ॲक्टर्स विषय शिकवते.
अरे वा, अच्छा अच्छा, क्या बात है.
थोडं माझा माझाच एक्सप्लोर केलेला विषय.
हां.
लावणी कशी नटाला कधी कधी येऊ शकते. लावणीचं बघितलं.
लावणी.
मला आलंय दादा तुझं लाईफ.
काय झालं?
हा, आता तिघांचे वेगवेगळे घेऊ आपण.
तो ये यहाँ पे क्यों?
ऐक ना, इकडे ये ना दोघं.
ए माकडा, असा माकडा हो.
हा हा, मग या इकडे सुरू केला आपण समजा.
तिचा फेस दिसेल रे. हा, ती तिकडे आहे का इकडे आहे? इंदू.
इंदू इकडे आहे समजा. तुझा हे ह्याला लाव ना, याच्यावर ठेवू नको, याच्यावर लाव.
एक मिनिट, तू हा बाजूला जा म्हणजे कळेल. त्याला बाजूला. ऐक ना, तिला इंदूला येऊ दे.
मी विठू.
दोनों इंदू को बुलाओ, दोनों इंदू को बुलाओ.
इंदू या. ये ये, तुम्ही बाजूला. हा, तू इंदू पहिले बाळा.
असं काहीतरी. तुम्ही इकडे आलात की मला सांगा, मी उभा राहतो.
हो.
आता तू माझ्यावर पण ये. किती मागे जाऊ तू काय
लेना आता पंचवीस आहे.
मग थोडं कर ना.
पन्नास लावून बघ.
हाँ, फिफ्टी डाल दे.
हा.
ये ये पार्ट दे पहले. हाँ, उधर जाओ जाओ, अंदर जाओ जाओ.
अ, इंदू खाली जा, कांची वर ये.
ये है, ये है. कांची रेडी रहना उठने के लिए.
जी.
कांची उठो.
अरे तू हात लावत राहा.
अच्छा, हात लावायचा नाही.
हा. आणि हात तसाच ठेव, तिचा चेहरा झाकलेला.
अच्छा, असा.
हा, करेक्ट. हात त्याचा चेहरा झाकलेला ठेव तसा. त्याने चेहरा झाकलेला ठेवायचा असा, तिथे असा. ओके, असा राहा. वरती ये- येणार.
फायनली माझी खूप इच्छा होती मला पाहायला.
ती खाली राहणार. तर तू तेव्हा फक्त अं, इथे ये का कांची ये
हा, आले. एक मिनिट जा.
एक मिनिट थांब. तर तुझा चेहरा, तिचा चेहरा कव्हर करायचा आहे, त्यामुळे तू असा राहा.
मी कॅमेरा इकडे आला ना, इकडे दिसणार ना.
इकडे आला ना? तर त्यामुळे ती फक्त मोठी झालेली कळेल आणि इथून पूर्ण इथून बॅक झाली की मग पूर्ण असा असं असं बघत राहतो आणि मग फक्त असं केलं की मग ते वाक्य आहे जी.
मागे हो. बघत राहा.
आता इथे हे करायचं, इकडे इकडे विठू राहिलं असं हे करून इकडे कर.
इथे काय करू?
म्हणजे प- पड पाय तेव्हाची.
हा, वाक्य झालं.
हा.
मेकअप.
किंवा अं, तिच्याकडे बघितलंस ना तर असं केलंस तर मग तिने तिकडे बघितलं की अं, तुझं वाक्य.
हा. हा, घेतो, हो, ते घेतो. हे असं घेतो, हे अशी आहे. झालं ना?
हा, हे केलं आणि बघ तिच्याकडे.
मोठी झालीस, आता नवीन जबाबदाऱ्यांसाठी तयार राहा.
असं म्हणून कर. तिकडे बघ. करेक्ट.
विठुराया, तू पाठीशी असल्यावर मला कसली
Correct, perfect. And action. Trolley, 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 उठ.
ओके, चलो. ओके, बघा आता गंमत.
कडक आलाय.
पहिले साची दीदी त्याच्यात आलेली आणि मग विठुरायाच्या मागं साची दीदी पळून गेली.
सात करोड.